नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आता PM Kisan Samman Nidhi योजनेची आता तारीख फिक्स झालेली आहे. आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. तर त्या यादीमध्ये आपल्याला नाव कशा प्रकारे बघायचं, आता PM किसानचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरू करूया. आता शेतकरी मित्रांनो, जे काय PM किसानचा जे काय आता 19 हप्ता मिळणार आहे तिच्यात काही शेतकरी वगळण्यासुद्धा आलेले आहे. तर त्या शेतकऱ्याला आपण कशा प्रकारे आपण त्यांना लाभ मिळवायचा असेल तर कशा प्रकारे आपण त्याची यादी कशा प्रकारे बघायची आहे, जे शेतकरी 19 हप्ता ज्याला मिळणार आहे त्या शेतकऱ्याची आपण कशा प्रकारे यादी बघणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, आता PM किसानचा आपल्याला 19 हप्ता आहे फेब्रुवारी यानी की 24 तारखेला फेब्रुवारी महिन्यात मिळणार आहे. ठीक आहे, 24 फेब्रुवारीला आपला जे काही 19 हप्ता मिळणार आहे. पण ते मिळण्याच्या आधी सर्वात पहिले तुम्हाला हे काम करायचं आहे, यानी की तुम्हाला चेक करायचं आहे की तुम्हाला 19 हप्ता मिळणार की नाही मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ती यादी बघायची असेल तर सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं, आपल्या मोबाईलवर यायचं आहे आणि तुम्हाला सर्वात पहिले गुगल ॲप्लिकेशन जे बी आहे ते ओपन करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकते आपण गुगल ॲप्लिकेशन आपण ओपन केलेलं आहे. ओपन केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला सर्च करायचं आहे PM किसान. तर शेतकरी मित्रांनो, हे स्टेप तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण की आता फायनली फिक्स तारीख झालेली आहे PM किसानची. ठीक आहे, तर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे PM किसान शेतकरी मित्रांनो. तर चला इथं आपण PM किसान इथं सर्च करूया. सर्च केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर जे काही गव्हर्नमेंट साईट आहे PM किसानची जी आपल्यासमोर ओपन होणार आहे, तो ओपन झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्हाला ती साईट ओपन करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकते PM किसानची आपण साईट ओपन केलेली आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर बी खूप अशाच प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हिच्यात तुम्हाला ती यादी बघायची आणि ते काम करायचं आहे, तर तुम्हाला PM किसानचे का आता 19 हप्ता ते काय 24 फेब्रुवारीला तुम्हाला वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले काम करून घ्यायचं आहे, नाही तर तुम्हाला ते हप्ता मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपला बघू शकता की केंद्रीय मंत्री जे काही शिवराज सिंग चौहान यांनी सुद्धा सांगितले आहे की आता जे काय PM किसानचा 19 हप्ता ते बिहारमध्ये वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता की इथं आपल्याला जे काय 18वा हप्ता आहे, ठीक आहे, 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित करण्यात आलेला होता. आता आपल्याला जे काय PM किसानचा 19 हप्ता हे 24 फेब्रुवारी वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा अजून सुद्धा eKYC केली नसेल तर सर्वात पहिले तुम्ही शेतकरी मित्रांनो eKYC करून घ्या, जर तुम्हाला 19 हप्ता मिळवायचा असेल तर. तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो eKYC complete करून घ्या. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे जे इथं नवीन शेतकऱ्याची नोंदणीसुद्धा इथं करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमची जर eKYC complete असेल पण तुमचा मोबाईल जे काही PM किसानला पहिले लिंक असेल आणि ते मोबाईल नंबर हरवले असेल तर तुम्हाला इथं मोबाईल नंबर दुसरा सुद्धा अपडेट करायचा आहे. यात तुम्हाला PM किसान जे काय 19 हप्ता जे काय 24 फेब्रुवारी मिळणार आहे ते तुम्हाला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि जर हे व्हिडिओ तुम्ही शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, खाली आल्यानंतर इथं आपल्याला बघू शकता की लाभार्थ्याची यादी इथं बघायला मिळणार आहे. ते त्या लाभार्थ्याच्या यादीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. इथं सर्वात पहिले तुम्हाला इथं स्टेट निवडायचं आहे, इथं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, इथं सब डिस्ट्रिक्ट, इथं ब्लॉक आणि इथे तुमचं गाव. ठीक आहे, तुम्हाला जे काय PM किसानचा 19 हप्ता मिळणार की नाही ते बघायचं असलं तर तुम्हाला ही यादी बघायच लागेल. तर शेतकरी मित्रांनो, इथं स्टेट निवडूया. तर आपण स्टेट सध्या तर आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, इथं तुम्हाला महाराष्ट्र निवडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता इथं आम्ही महाराष्ट्र निवडवतो. स्टेप बाय स्टेप तुम्ही लक्ष द्या. ठीक आहे, महाराष्ट्र निवडा, इथं डिस्ट्रिक्ट निवडा, तुमचा जे एका जिल्हा आहे इथं आपण डेमोमध्ये कोणता एक जिल्हा घेऊया.
जिल्हा निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो, सब डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, ठीक आहे. सब डिस्ट्रिक्टवर क्लिक केल्यानंतर जे काय तालुका आहे, ठीक आहे, तर तालुका तुम्हाला निवडायचा आहे. तुमचा जे काय तालुका आहे ते ब्लॉकवर सुद्धा तुम्हाला तालुकाच निवडायचा आहे. जे काय तुमचा तालुका आहे तिथं निवडायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता इथं बी सेम टू सेम तुम्हाला प्रोसेस करायची आहे. प्रोसेस केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही कोणत्या गावच्या इथं तुम्हाला गाव निवडायचं बघू शकता. तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सगळं सांगायचं. इथं ॲरो आहे, बघू शकता व्हिलेजमध्ये तुम्हाला इथं गाव निवडायचं आहे. तर शेतकरी मित्र, जे काय तुम्हाला गावची यादी इथं भरपूर सारे इथं गाव आलेले आहे, बघू शकता, ठीक आहे. तर जे काय तुमचं गाव आहे तिथं तुम्हाला निवडायचं. तुम्ही इथं डेमोमध्ये कोणतं बी गाव घेतो. ते गाव निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला इथं गेट रिपोर्टचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. त्या गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की जे काय PM किसानचे काय 19 हप्ता या शेतकऱ्याला मिळणार आहे, बघू शकता की यादी. तर बरं, तुम्ही तशा गावाप्रकारे अशा गावाप्रकारे इथं यादी बघू शकता. इथं बघू शकता इथं शेतकऱ्याचं नाव आहे. ज्या ज्या शेतकऱ्याच्या यादीमध्ये नाव आहे त्या शेतकऱ्याचा PM किसान 19 हप्ता मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बघू शकता इथं पेजसुद्धा आलेले आहे. इथं पेजसुद्धा तुम्ही या यादीमध्ये नाव इथं पेजनं सुद्धा बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जे काय PM किसानचा 19 हप्ता आहे तुम्ही अशा प्रकारे यादी बघू शकता. हे लाभार्थ्याची शेतकऱ्याची यादी आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही यादी चेक करू शकता. आणि जर तुम्हाला PM किसानबद्दल 19 हप्त्याबद्दल कोणती इन्फॉर्मेशन अजून पाहिजे असेल, काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.